bolati pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राइब करा आणि सबस्क्राइब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, bolati pustake सादर करत आहे ग्रामीण कथा कादंबरीकार द.स. काकडे लिखित कादंबरी तमाशा, प्रकरण सहावे. संबळवालाची वेताची आकडीनं दुसरी चपरी वेताची छडी वाजवायला लागला तर तोल जाऊन तो खालीच पडला. त्याच्या गळ्यातला संबळ तसा थोबाडावर पडला. त्याचे दोन्ही ठोकळे आवाज ओकायचे बंद झाले. दत्तोबा तांबे धावतच आले. लेझीमवाले जोरात लेझीम खेळत होते. तो मध्येच संबळ बंद झालेला पिप्पाणी त्यात वाजत होती, पण ती किती वेळ वाजली तरी तिचा उपयोग नव्हता, कारण तिचा आवाजच बाहेर पडत नव्हता. वाजवणारा डोळे मिटून धुंद झाला होता आणि तो नुसता पिप्पाणी तोंडात धरूनच होता. नोंदावण्याला तर तोंडातले दारू धोदावण्यातून सोडत होता. इतकी ती त्याला जादा झाली होती. अरे वाजंत्र्यानो, काय मांडलंय हे? तुमचा आणि तुमच्या बाजाचा आवाजच नाही. तमासगीर दत्तोबा तांबे, संबळी बडवणारा म्हणाला. का रे संबळीवाल्या? दत्तोबा तांब्यामधला इरसाल सोंगाड्या जागा झाला. आज तुमच्या पोराचं लगीन, ते तुम्ही दारू ढोसल्यावरच माहीत झालं मला. मला माहीत नव्हतं माझ्या पोराचं आज लगीन आहे. अरे पोर माझं नाही, बायकोला झालंय ते. म्या निसता तसं नव्ह, पर लग्नात वाजवायची गणगवळण व्हाया पाहिजे का नाही? आता गणगवळण झालीच आहे तर एकमेकांना मारा म्हणजे वग सुरू होईल. तमासगीर दत्तोबा तांब्याचं ते एकमेकांना मारा हे बोलणं ऐकताच धोदाण्यावाल्याच्या थोबाड्यात सनईवाल्यानं आणि सनईवाल्याच्या थोबाडात पिप्पाणीवाल्यानं भडकावली. वाजंत्री महार होते तर ताशेवाला आणि ढोल्या बेल्याचं मुसलमान असल्यानं ते वाजंत्र्यापासून जरा अंतर राखूनच होतं, कारण खेडेगावात राहून जातपात पाळीच पाहिजे असं त्यांच्या मनावर बिंबलं गेलं होतं. वाजंत्र्यांचा तो फज्जा पाहून नामवंत तमासगीर दत्तोबा तांबे स्वतःशीच हसले. त्यांच्या तमाशातले कलाकार लग्नाला आलेले होतेच. त्यात ढोलकी वाजवणारे, कडे वाजवणारे होते, पण संबळ वाजवणारा कोणीच नव्हता. त्यांची मग त्रेधा तिरपीट ओळख केली. लाऊडस्पीकरवरनं त्यांनी लगेच जाहीर केलं, संबळ वाजवणारा कलाकार पाहिजे, तमाशात काम मिळेल.
लग्नाच्या गडबडीत माणिक होताच. सुलतानपुराच्या रतन गोंधळाचा तो पोरगा. संबळ वाजवायला लागला तो की बेभान होत होता. त्याच्या आवाजात गोडपणा होता. त्याच्यात बरोबरीची तमासगिरांची शाळेत पोरं होती. त्यानं लगेच तमासगीर दत्तोबाकडे उडी घेतली आणि त्यांच्या पायावर डोकं ठेवलं. काय रे बाबा, पाय पकडून मला आपटायचं का काम करतो का काय? हे पाय सोडायसाठी नाही धरलं तमासगीर. मग कशाला धरलास बाबा? तुमची संबळी वाजवाय धरली. माझी संबळी? हे बाबा जपून. अरे म्या बापी आहे, मला संबळीच माय. दत्तोबांनी तमाशातला चावणार जोक हाणला. सगळी माणसं फिदी फिदी हसली, पण माणिक वरामला नाही. तो पण हसला. त्याचा तो धीटपणा पाहून दत्तोबा तांबे खुश झाले. म्हणाले, कोणाचा रे तू? तुम्हाला माझ्या दोन पायावरनं कळत नाही? वाह रे वाह गो, म्हणजे हजारच वाले दिसतोस ना. म्या तुमच्याच गावचा ना? काय? वय महाराजा, म्या रतन गोंधळाचा पोरगा. बापाच्या बरोबरनं म्या बी गोंधळ घालतोय. तुम्ही या लाऊडस्पीकरवर संबळ वाजवणारं पाशे म्हणून ह्या म्या वावदानागत आलं. वा वा, मी तुझं भलं करतो. माय वाईट केलं तरी मला आनंदच आहे तमासगीर. तुझं नाव काय? माणिक. वाह, नाव बी झकास आहे तुझं. आज पण तमाशात भरती झालास तू. खाणं पिणं आमच्याकडे लागलं. गावचा पोरगा म्हणजे तू माझ्याच घरातला, माझ्याच पोराच्या वयाचा दिसतोस तू. सुलतानपूर आणि शिरोली तमाशात मॅनेजर सांगेल ती कामं करायची. चरबाट बोललाच चालेल, पण कोणाचा अपमान होईल तसं बोलायचं नाही. तमासगीर, तुम्ही सांगता तसं वागेल. तर मग उचल हा संभाळणी वाजू. सारी शिरोली गावची बाजारपेठ दणाणून जोड. लेझीमवाल्यांच्या कमराचं टाकं उसवून टाक. त्यांना पुन्हा यायचं दुधू प्यायला लाव. माणिक कसलेला संबळी वाजंत्री. त्याची संबळी वाजायला लागली. त्याला स्फुरण चढलं. सपायनं त्याचा हात चालू लागला. त्याच्या हाताची कसरत तमासगीर दत्तोबा तांब्यानी पाहिली. त्याची संबळी वाजवतानाची चेहरेपट्टी पाहिली आणि त्यांनी चुटकी वाजवली. सालं हे गोंधळाचं पोर देखणं आहे. याला तमाशातल्या वगात राजाचा मेकअप करून ड्रेस घातला आणि स्टेजवर उभा केला तर लोक टाळ्यांचा चांगला पाऊस पाडतील. याला फक्त संवादाची फेक करायला शिकवली पाहिजे. पोरगा चांगला तयार होईल.
माणिकच्या संभाळीनं दत्तोबा तांब्याच्या मुलाचं लगीन गाजवलं. वराती तर त्यानं अंगावर नोटांचा पाऊस घेतला. मोजून 517 रुपयांच्या नोटा त्यानं आपल्या खिशात घातल्या. त्याच्या बापाच्या डोळ्याचं पारणं फिटलं. पण पोरगा तमासगिराच्या बारीत जाणार हे ऐकून मात्र म्हातारा उदास झाला. तमाशाची लाईन त्याला आवडत नव्हती. त्यानं माणिकला समजावून सांगितलं, पोरा, तमाशातलं कलावंत व्यसनी असत्यात, गांजा चिलीमनी दारूबाज आहेत, त्यात नाचणाऱ्या बायका. म्या समद्यापून दूर राहील मग न बास. पर अजून पिढीजात गोंधळी माह्यानंतर संबळ कोण वाजवणार? मला नकोय तू गोंधळ. घशाच्या शिरात आणून लोक हातावर किती रुपये टाकत्यात, तिने पोट तरी भरतंय. पोरा, ह्यो देवीचा वसा, त्याला नाव ठेवू नकोस. राहिलं तूच ह्यो वसा तू ह्या सरणापर्यंत जपून बस, तू यानंतर तो वसा गेला म्हण. तमासगीर दत्तोबा तांब्याच्या तमाशातनं मग माणिक महाराष्ट्रात फिरत राहिला. 7 महिन्यात त्याच्यात तो गणगवळण फार वगात चांगलाच तयार झाला. 2 महिन्यांत त्याला गवळणीमध्ये मथुरेला जाणाऱ्या गवळणींना आवडणाऱ्या कृष्णाचं काम यायला लागलं. तर 5व्या महिन्यात त्याला दत्तोबाने सरळ राजा म्हणून वगात एंट्री करायला लावली. त्यानंही आपलं कसब दाखवलं. गोंधळाचा माणिक मग माणिक सुलतानपूरकर म्हणून गाजायला लागला. त्याच्याकडे मग नाचणाऱ्या तरण्या तमासगिरण्या आकर्षित व्हायला लागल्या. त्यांची वाट कृष्णानं अडवल्यानंतर त्यांचा पाय चुकू लागला. गाण्याची कडवं गाणं म्हणताना त्या चुकू लागल्या. त्यांच्यावर माणिकनं बरीच जादू केली होती. दिल्ली दरबारी तमाशाचा प्रयोग झाला. त्यात माणिक गाजला होता. बाकीच्या तमासगिरांच्याही नजरेत तो भरला होता. त्यांनाही तो आपल्या तमाशात हवा हवासा वाटू लागला होता. पण माणिक आपल्या गावच्याच बड्या तमासगिरात दगा द्यायला तयार नव्हता. तमाशा परिषदेतही त्याला उत्कृष्ट कलावंतांचं पुढं बक्षीस मिळालं. तेव्हा तर आणखी त्याला प्रसिद्धी मिळाली. ग्रामीण सिनेमात तमाशा दाखवण्याचं खूळ अनेक निर्मात्यात आलं होतं. त्यात फक्त तमाशातल्या नाचाचे दृश्य दाखवली जात होती. त्यातला गवळणींच्या सीनमध्ये निर्मात्याला जादा रस, लावणी नृत्याची त्यांना जादा खाज. त्यावेळी त्यांना माणिक कलावंत म्हणून हवा असे. पण माणिकनं अशा दृश्यात काम करणार नाही म्हणून सांगितलं होतं. माणिक, तू काम का करीत नाहीस? दत्तोबांनी विचारलं. तमासगीर, हे निर्माते तोंडी लावाय फक्त तमाशातल्या नाचणाऱ्यांना जवळ करतात. नाचणाऱ्यांसोबत कोणीतरी तिळा पाहिजे म्हणून बाप्याचा उपयोग करतात.
तर तुला काय म्हणायचंय? एखादा सिनेमाच तमाशावर का काढत नाहीत ही निर्माते? वाह माणिक, तुझ्या मनातला भाव कळला मला. म्हणजे तुला सिनेमाचा हिरो व्हायचं आहे म्हण की. माणिकनं आपल्या शिल्पकाराकडे पाहिलं. वय तमासगीर. माणिक, तुझी झेप मोठी आहे, पर ही सिनेमावाली मंडळी लय बारा बेण्याची. त्यांना तमाशात पिक्चर काढायचा असला म्हणजे ते आम्हा बड्या तमाश मालकांना भेटतील, समधी कथा ऐकवतील, आमचं सहाय्य घेतील, पर तमाशातला हिरो आणि हिरोईन त्याचीच असणार. त्यांच्याच हिरोईनच्या साथीला आपल्या चांगल्या नाचणारे देतील, पर चांगला महत्त्वाचा रोल ते देणार नाहीत. तमाशातल्या चांगल्या कलावंताला किंवा कलाकार बाईला हे त्याच्या पिक्चरमध्ये गाजू देणार नाहीत. पर चांगली कला दाखवली तर, पर कला दाखवाय त्या हरामखोर निर्मात्यानं तुम्हाला चांगल्या कलाकारांना हुंगाय पाहिजे. पण माणिकचं भाग्य फळलं होतं. त्याला एका पिक्चरमध्ये काम करण्यासाठी बोलावलं होतं. या सिनेमाचं शूटिंग त्याच्याच तालुक्यातल्या वडगाव आनंदजवळ चाललं होतं. वडगाव आनंदला जवळ असणाऱ्या डोंगराच्या पोटाशी त्यांच्या शूटिंगचा तळ पडला होता. तमाशा जीवनावरचा तो सिनेमा. त्यात नेहमीच सिनेमातील तमाशात हिरोचं काम करणारा नट आणि नटी संध्याकाळपर्यंत शूटिंग संपलं की पुण्याला जात होते आणि सकाळी पुन्हा हजर होत होते. माणिकला मात्र तसला काही रुबाब नव्हता. खेडेगावातलं जीवन जगणारा तो कलाकार. रात्री म्हसनवट्यात हागंदारला पडायची त्याची तयारी. तो आणि काही ज्युनियर आर्टिस्ट तिथेच डोंगराच्या पोटाशी तंबूत पडत होते. असेच ते तिथे सिनेमाच्या शूटिंगच्या गप्पा मारत राहिले. तेव्हा त्याला घरची आठवण आली होती. घर सोडून पुष्कळ वर्ष झाली होती. तो घरी गेलाच नव्हता. तमाशात गेल्यानंतर तो गावोगाव जात राहिला. शिरोलीच्या जत्रेत तो तमाशात असायचा. त्याचं सुलतानपूर शिरोली गावाचाच एक भाग. सुलतानपुराचे सारे व्यवहार शिरोली गावातच व्हायचे. रतन गोंधळी त्या गावात नेहमीच असायचा. पण त्याने चुकूनही माणिकची गाठ घेतली नाही, विचारणा केली नाही. पोरगा वाया गेला असंच तो समजत होता. दोघाही बाप लेकांना एकमेकांना भेटावंसं वाटत नव्हतं. पण माणिकला आता घरी जावंसं वाटत होतं. आता तो तमाशात नव्हता, पिक्चरमध्ये काम करायला गेला होता. लहान काम करता करता आपण कोणीतरी मोठे सिनेमा कलाकार होऊ असं त्याला वाटत होतं. त्यामुळं तमासगीर दत्तोबा तांबे नको म्हणत असतानाही तो तमाशा फड सोडून गेला होता. आता पिक्चर लाईनमध्ये असल्यानं आपल्या बापाला आनंद होईल, म्हातारी खुशीत येईल म्हणून त्याला घरी जायचं होतं.
तमाशातल्या हिशोबाचा पैसा त्याच्याजवळ होता. सिने निर्मात्यानं करार करून काही ॲडव्हान्स त्याच्या हाती सोपवला होता. त्यामुळं त्याला घरी जाऊन आईवडिलांना कपडा लत्ता घेऊन द्यायला जायचं होतं. पण जाईन जाईन म्हणता रात्र झाली होती. त्या तिकडं जायला एसटीचं साधन नव्हतं. आडवळणी गाव, दिवसाचं फक्त ठराविक एसटी, ती पण नारायणगावहून. म्हणजे प्रथम आळेफाट्याला जावं लागणार होतं, तिथून नारायणगाव आणि मग तिथून सकाळची एसटी. सकाळचे शूटिंग होतं ते तर चुकवता येणार नव्हतं, म्हणून तो तसाच तंबूत तळमळत पडला होता. बाहेर कोणाची तरी पावलं वाजली. गॅसबत्ती उजेड ओकत होतीच. माणिक उठला. तो गॅसबत्तीच्या उजेडात आला. त्याचा ओळखीचा चेहरा पाहून आला माणूस बोलला, तुम्ही माणिकराव सुलतानपूर इकडं कुठं आहे? हे काय सिनेमात काम करतोय. माणिक अभिमानानं बोलला, वाह, म्हणजे बरंच मजल मारली की. पर तुम्ही मला कसं ओळखलं? मी हाय तमाशा जागरणाचा शौकीन. जिथं जागरण नाही तर तमाशा असतो, म्या हजीर. मग ऊन नाही ताण नाही, म्या तिथं हजर होतो. त्याशिवाय जीवाला चैन पडत नाही. मग आत्ता कुठं निघालो तुम्ही? म्या निघालोय वतुरा. वतुरा? तिकं काय? सुरसिंगराव पाटलाच्या इथं जागरणी गोंधळ आहे. जागरणी गोंधळ? व्हय, जागरण हाय देवा वाग्या धामणीचा आणि गोंधळाला हाय तुमच्या सुलतानपुरात रतन गोंधळी. ते ऐकलं आणि माणिकनं ताडकन उडीच मारली, कारण माळशेज रोडनं मोतूरला जायला टेम्पो लार पार होताच. त्यानं लगेच आउटडोअर शूटिंगच्या युनिट मॅनेजरला गाठलं. ते आपल्या तंबूत कॉटवर पडले होते. त्यांच्याजवळ जाऊन माणिकनं सांगितलं, साहेब वतुराला जाऊन येतो. येणार कधी? सकाळी. पण सकाळी तुझे शॉट आहेत, टायमाला हजर राहशील ना? डायरेक्टर साहेब भडकतील. पण ते तरी आता कुठं आहेत? नटनट्या संगतीनं पण गेलेत की पुण्याला. पण ते मोठ्या सकाळीच हजर होतील. त्यांची स्वतःची गाडी आहे. ते नटनट्यांच्या आधी हजर होतील. त्यांच्या आधी मी हजर होईन. बघ, तुझ्या करिअरचा सवाल आहे. वेळेला हजर नसलास तुझा रोल कट होईल. इथं सिनेमात काम करायला माणसं तडफडतात आणि तुला सहज काम मिळालं तर तुला सकाळी हजर होईल लवकर.
म्हणजे तू त्या उत्तूरला जाणार आहेस जागरणाला. जा, आम्ही कोण अडवणार? तुम्ही कलावंत, मनाचे राजे. तुम्हाला आडवं बोललं की बॅग घेऊन लात मारला तयार. बरं जा, सकाळी 7लाच मेकअप मन समोर हजर राहाय पाहिजेस. 8ला शूटिंग सुरू होईल. माणिक मग तसाच त्या पाहुण्यासंगती माळशेज रोडला एक लारपाट पकडून उत्तुरात आला. तिथून तो सुरसिंगराव पाटलांच्या वस्तीवर जायला लागला. माणिक, तू काय माझ्याकडे पाहतोस? भानू बोलली. आता थोड्या टायमानं दिस उगल. होय माणिक, आणि मला आणि सिनेमाच्या शूटिंगला हजर व्हायचंय. म्हणजे तू खरंच तमाशात नाही? काय आहे त्या तमाशात? म्हणजे म्या लात मारली त्या तमाशाला. का? मला ते भुक्कड जीवन आवडत नाही. पण बरीच सालं त्या तमाशावर पोट भरलं की. तुला मुरळीचं जीवन आवडतं का? नाही. तसंच मला तमाशातलं जीवन आवडत नाही. म्हणजे आपणा दोघांना बी नवं जीवन आवडलं. नवं जीवन? बानू जरा चमकलीच. व्हय बानू, म्हणजे मी तमाशा सोडला, सिनेमातलं नवं जीवन जगतोय. तशीच तू आता जागरणाची जिंदगी सोडणार आहेस. आणि आणि काय, जागरण सोडून मी कोणाचं नवं जीवन जगणार आहे? माणिक तिच्याकडे बघतच राहिला. योगायोगानं सुलतानपूरच्या बड्या भुजाराव पाटलाची मुरळी झाली बानू त्याच्या सामने आली होती. तिला त्यानं मोठ्या संकटातनं वाचवलं होतं. आता ती त्याच्यासोबत होती. तिचं पुढं आता काय? भानू, आता पुढं काय ठरवायचंय? तूच सांग. मला वाटतं तू पुन्हा देवा वाघ्याला जाऊन भेटावं. नाही, ते आता घडणार नाही. का? त्याला भेटायचं म्हणजे पुन्हा त्या जागरणात रातभर डोळे फोडत घाटी वाजवायची. त्या देवा वाघ्याच्या जोडीनं खंडोबाच्या नावानं ओरडत बसायचं. ओरडताना नड्यातनं आवाज काढायचा. मधनंच मग कोणीतरी चावल्या मारल्यासारखी फालतू रोकड सोडणार. अशी पैशाची आतिषबाजी तमाशात बी व्हायची. तिथं मात्र नोटा सुटायच्या. कोणाच्या तरी कोपऱ्यानं मुस्काडात बोटं खुपसून शिट्टी वाजणार. सोंगाट्या ती नोट घ्यायला जाणार तर नोट सोडणार, झॅटलिंग बोंबालणार. नाचणाऱ्याला पाठवा तरच नोट मिळेल, नाहीतर.
म्हणजे तमाशात बी बायला पैसे सोडत्यात? बानू, जागरण म्हणजे तरी देवाचं, खंडोबाच्या गुणगानासाठी केला कार्यक्रम तो. तमाशा म्हणजे चावटपणा. जागरणात मुरळीसाठी लोक एवढी पागल होत्या तर तमाशात म्हणायचं तरी काय? तमाशावाली कलाकार कंबरची कापडं काढून डोक्याला गुंडाळतात, तिथं समजा फाजीलपणा. तमाशा बघायला येणारा माणूस तरी का डोकं फिरवून तमाशा बघणार नाही. तमाशातल्या बायका पळवतात म्हण, खरं? होय, पळवल्या जात्या तर तमाशातल्या बायका, आणि पाडतात उतान्या उसामंदी. माणिक, हळव्या आवाजात बानू बोलली. बानू, म्या तुझं नाही बोललो, म्या तमाशाचं बोललो. मी आता जागरणात जाणार नाही. आज वाचले म्या तिथं, आता नाही मराय जायची तिथं. तू मला नेशील तिकडं म्या येईन माणिक. बानू, तू माझ्या संगतीनं चालणार? होय, पर तुझी तयारी आहे? पहिल्यांदा तुला नाशिकला नेऊन टाकाय पाहिजे. नाशिकला? ते कशाला? तिकडं माही थोरली बहीण आहे ना, चिनकी तिचं नाव. तुझी थोरली बहीण, तिचं काय तिथं? भले तिच्याजवळ काय हाय हे बोलणं काय खरं नाही. म्हणजे बहिणीपाशी तुमचं काय अडलं का काय? माही भंत महा खरा जीव. किती टीम गेलास तिच्याकडं? नाशिकच्या थिएटरला आमचा तमाशा असला की जायचा मी बहिणीकडं. माणिक, तू आई बापाचा एकटाच ना? वय. मला वाटतं तुला बहीण नाही. बहीण आहे ना, पर सुलतानपुरात बहीण दिसली नाही तर तुझी कधी? कशी दिसल ती? म्हणजे तिचा नवरा लई कडक शिस्तीचा आहे. कामाला कुठं आहे ती हो? मिलिटरीत तर नाही? वय, मिलिटरीमध्येच आहे. वर्षातनं त्याला 2 महिने सुट्टी असती. मग ती नवरा मिलिटरीत असताना येत नाही तिकडं? नाही, तिच्या नवऱ्यानं सांगितलंय माहेरी जायचं नाही. माई बहीण साधी बिचारी, त्याच्या शब्दाला मान देतीया आणि भिनच माहेरी जायला मिळत नाही म्हणून मुळामुळा रडत बसतीया. बरं, म्या त्या तुझ्या बहिणीजवळ जाऊन राहू काय? वय, तिच्याकडेच तू राहायचं. इथं म्या काय करू? काय कामधाम? का गाणी बिणी म्हणून दाखवू खंडोबाची तिथं? नका, खंडोबाची गाणी म्हणू नकस, कपाळाला भंडारा बी लावू नकस. बापरे, का बरं? तू मुरळी हाईस हे अति कळायला नको.
तू मुरळी हाईस हे कळलं तरी लोक तुझ्याकडे वेगळ्या नजरेनं बघतील. बानूनं स्वतःशी विचार केला, आपलं तर खंडोबाशी लगीन लागले, आपण मुरळी झालो. धर्माप्रमाणे रोज सकाळी आंघोळ झाली की आडव्या लावल्या भंडाऱ्यावर मधमागी कुंकुवाचा ठिपका लावा लागतोय. खंडोबाच्या पितळी मुखवट्याला पाया पडावं लागतंय. त्याच्याच नामस्मरणात दिवस जातो. खंडोबा तर हाडीमाशी खिळला आहे. त्याची समधी गाणी तोंडपाठ झाली. खंडोबाचा आख्यान तर तिला चांगलं गाण्यातनं सांगता येत होतं. खंडोबा त्याची पहिली वाण्याची पोर असलेली बायको. मग खंडोबाचं प्रेमपत्र, धनगराची बानू, बानूच्या प्रीतीसाठी खंडोबानं केले चमत्कार. बानूची मेंढरं खंडोबा गडी मुठा नदीवर धुवायला नेतो आणि दगडावर कापडांसारखी आपटतो. त्यांची कातडी तो नदीच्या काठावर वाळू घालतो. दूर खाली बानाई नदीचं लाल पाणी पाहते. तिला वाटतं भर कुंकवाच्या गोणी नदीत फेकल्या असतील, नाहीतर सांडल्या असतील. पण चौकशीत कळतं की हे काम तिच्या मेंढ्या सांभाळण्यास राहिलेल्या गड्याचं. बानू त्याला रागवायला गेली तर ह्यानं मेलेल्या मेंढ्या साऱ्या जित्या गेल्या. त्या चमत्कारानं बानाईला खंडोबा आवडला. ती त्याचं प्रेमपात्र बनली. मग दोघांचं लगीन लागलं. लग्नाला मेंढ्याच्या लेंड्या अक्षता म्हणून वापरल्या. वाजंत्री म्हणून त्या निर्बुद्ध मेंढ्यांचे बेंबे सारखं ओरडणं. मल्हाररायाची अशा प्रकारची चमत्कारिक कितीतरी गाणी बानूची पाठ होती. त्याशिवाय बाकीची आख्यानं, महाभारतातल्या प्रेमकथा तर लोकांना किती आवडायच्या. सत्यवान सावित्री, नलदमयंती सारी आख्यानं सांगताना तिचा गोड गळा लोकांना गुंगावून टाकी. तिलाही त्यात नाही म्हटलं तरी ऐकून ऐकून आणि गाऊन गाऊन आनंद वाटायला लागला होता. आणि माणिक सांगत होता, तू माझ्या बहिणीकडे राहिल्यावर तिथं ती खंडोबाची गाणी गाऊ नकोस, कपाला भंडारा लावू नकोस. असं जर आपण वागलो तर देवाचा कोप होईल, आपलं मन आपल्याला खात राहील. बानू, तू नाशिकला राहा, चालेल? पण आत्ती मी जावं कशी? म्या तुला पोचवा येतो की. पण तुमचं सिनेमाचं काम. अरे हो, ते तर मी विसरलो बी. मला 8 वाजता आनंद वडगावला अति हजर व्हायला पाहिजे. का? सकाळी शूटिंग होणार आहे. कोणचं काम मिळालंय? हाय एका तमासगिराचं. तमाशातल्या बाईमागे लागल्या एका गावच्या इनामदाराची तो कशी फटफजिती करतो ते काम आहे. शेवटी तो तमासगीर बाईला त्याच्या तावडीतून सोडवतो. म्हणजे तुम्ही हिरो आहे म्हणा की. एक दिवस हिरो बी होईल की.
महा खंडोबा तुला मोप यश देईल सिनेमात. बास, तुया म्या बहीण समजतो. हा असं म्हण. म्या खंडोबाची मुरळी असले तरी भुजराव पाटलाची लेक आहे. आज मी मुरळी नसते तर कोणाच्या तरी बड्या पाटलाच्या वाड्यात सूनबाई म्हणून वावरले असते का नाही? तिला उत्तर द्यायचं धाडस माणिकमध्ये नव्हतं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.